नमस्कार, आज मी बनवणार आहे एक वाटी कच्च्या तांदळापासून एकदम स्पेशल मिठाई. ही मिठाई खूप कमी वेळेत बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. जर तुम्ही ही मिठाई एकदा बनवून खाल्ली तर पुन्हा अशी मिठाई बनवून खाल आणि विकतची मिठाई आणणार नाही, एवढी छान लागते. तर आपल्या सर्वांच्या घरात गणपती बाप्पांचे सुद्धा आगमन झाले आहे, तर गणपती बाप्पांसाठी ही मिठाई व असे मोदक बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही मिठाई बनवण्यासाठी इथे मी एका कढईत एक वाटीभर साजूक तूप घेतले आहे आणि त्यानंतर दावत राईस तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतले आहेत. पुसून घेतले म्हणजे याच्यावरील धूळ, माती किंवा जी पावडर लावलेली असते ती निघून जाते. आता हे तांदूळ या साजूक तुपामध्ये घालायचे आहेत. यातील अर्धेच तांदूळ साजूक तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे तांदूळ आपल्याला सोनेरी रंगावर या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तूप वापरले तर आपली मिठाई खूप सुंदर लागते. असे एकसारखे सतत हलवत राहून हे तांदूळ अगदी छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अगदी 2 मिनिटातच हे तांदूळ आपले छान असे सोनेरी रंगावर तळून झाले आहेत. त्यानंतर आता हे तांदूळ आपल्याला अशा एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातील तूप आहे ते सर्व निथळून जाईल. त्यानंतर आता उरलेले तांदूळ सुद्धा सर्व घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे तांदूळ सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपली दुसरी बॅच सुद्धा तळून झाली आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे तांदूळ तुपामधून काढून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता आपल्याला किती कमी तूप लागले आहे हे तांदूळ तळण्यासाठी. आणि आता ही चाळण अशीच या कढईवर ठेवून द्यायची आहे, म्हणजे याच्यातील एक्स्ट्राचे तूप या तुपामध्येच गळून जाईल. आणि आता हे तांदूळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपले तांदूळ छान थंड झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता या तांदळांना छान सोनेरी कलर आला आहे. याच कलरवर तांदूळ तळून घ्यायचे आहेत, तरच आपली मिठाई छान लागते. आता हे सर्व तांदूळ अशा एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अर्धे अर्धे सुद्धा घालू शकता. तर मी इथे अर्धे तांदूळ घालून घेतले आहेत. आता याची आपल्याला छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, अगदी छान बारीक याची पावडर करून घेतली आहे आणि आपण तांदूळ एकदम छान गोल्डन रंगावर तळून घेतले होते, त्यामुळे हे तांदूळ अगदी छान कुरकुरीत झाले होते आणि ते लगेचच वाटले गेले. आता उरलेले तांदूळ सुद्धा याच पद्धतीने अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत.
जेवढे बारीक वाटाल तेवढीच आपली मिठाई छान लागते आणि तोंडात टाकताच विरघळते. तर बघा, सर्व तांदळाची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. तर आता याच मिक्सरच्या भांड्यात एक मुठभर काजू घालायचे आहेत. हे 15 ते 16 काजू आहेत. अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा खीस घेतला आहे. हा डेसिकेटेड कोकोनट किस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुके खोबरे किसून घाला. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस घेतला आहे. 2 चमचे मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळे आपली मिठाई अतिशय सुंदर लागते, अगदी पेढ्यासारखी चव येते. 1 चमचा जायफळ वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे आपल्या मिठाईला छान फ्लेवर येतो. त्यानंतर आता मिक्सरला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, याची सुद्धा छान बारीक पावडर करून घेतली आहे आणि काजूसुद्धा छान बारीक वाटले गेले आहेत. आता ज्या कढईमध्ये तांदूळ तळून घेतले होते त्याच कढईमध्ये आपण पुढची प्रोसेस करणार आहोत, म्हणजे आपल्याला जास्त भांडी खराब करायची गरज पडणार नाही. आणि आता याच कढईमध्ये 1 चमचा तूपसुद्धा शिल्लक ठेवले आहे. त्यानंतर आता इथे मी 1 ग्लासभर दूध मलाई सकट घेतले आहे आणि हे म्हैशीचे दूध आहे. म्हैशीच्या दुधामध्ये ही मिठाई बनवली की मिठाईला फ्लेवर छान येतो, टेस्ट छान येते. त्यानंतर ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने तांदूळ आपले 1 वाटी होते तर पाऊण वाटी साखर घेतली आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता फुल गॅसवरच आपल्याला या दुधामध्ये साखर विरघळवून घ्यायची आहे, म्हणजे आपले दूध सुद्धा छान उकळले जाईल. तर बघा, इथे आपली साखर दुधामध्ये विरघळले आहे आणि दुधालाही छान उकळी फुटली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि आपण जी ही काजूवाली पावडर बनवून ठेवली आहे ही पावडर सुरुवातीला घालून घ्यायची आहे. आणि आता ही पेस्ट पूर्ण या दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, म्हणजे याच्यामध्ये गुटोळ्या होत नाहीत. पावडर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आता आपली जी तांदळाची पावडर आहे ही सुद्धा घालून घ्यायची आहे. त्यानंतर आता ही पावडरसुद्धा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि एकसारखं उलटण्याने किंवा झाऱ्याने असं हलवत राहायचं आहे. आणि आता मंद आचेवरच असं सतत एकसारखं हलवत राहून हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, मंद गॅसवर कंटिन्यू एकसारखं सतत असं हलवत राहून हे मिश्रण 5 ते 6 मिनिटे छान असं शिजवून घेतलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपले हे मिश्रण किती छान फुगले आहे, भरपूर झाले आहे.
आणि जेव्हा हे मिश्रण कढईचे बूड सोडते तेव्हा समजायचे की आपले हे मिश्रण मिठाई बनवण्यासाठी तयार झाले आहे. खूप सुंदर याचा वास येत आहे आणि खरंच फ्रेंड, मी सांगते म्हणून एकदा ही मिठाई तुम्ही नक्की बनवून बघा, अतिशय सुंदर लागते. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि इथे एक अशी प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तूपच लावणार आहे. आणि आता या मिश्रणातील अर्धे मिश्रण आपण या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण असे एकसारखे करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही मिठाई एकसारखी करून घेतली आहे. त्यानंतर आता पुन्हा इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे आणि इथे मी कोको पावडर घेतली आहे. तर याच्यातील 1 चमचा कोको पावडर मी या दुधामध्ये घालून घेणार आहे आणि ही या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर आज मी ही मिठाई 2 कलरमध्ये बनवणार आहे. आणि आता आपलं जे हे उरलेलं अर्ध मिश्रण आहे याच्यातील सुद्धा थोडे मिश्रण मी साईडला काढून ठेवणार आहे, कारण याचे मी तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे. आणि आता या उरलेल्या मिश्रणामध्ये दूध आणि कोको पावडरची पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा मंद गॅसवर आपल्याला हे मिश्रण असं छान शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण अगोदरच शिजले आहे, पण आपण कोको पावडर आणि दूध घातले आहे, त्यामुळे पुन्हा याच्यामध्ये असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरच पुन्हा आपल्याला हे मिश्रण छान घट्ट करून घ्यायचं आहे. कोको पावडरचे मिश्रण या मिश्रणामध्ये मिक्स करून झाले आहे आणि आता 1-2 मिनिट आपल्याला पुन्हा हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. तर बघा, हे मिश्रण कढईचे बूड सोडू लागले आहे. 2-3 मिनिट या मिश्रणाला असं एकसारखं हलवत राहून पुन्हा शिजवून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता याच्यातील थोडे मिश्रण शिल्लक ठेवून सर्व मिश्रण या पहिल्या मिश्रणावर घालून घ्यायचे आहे. तर एवढे मिश्रण मी शिल्लक ठेवले आहे आणि आता पुन्हा हे मिश्रण एकसारखे करून घ्यायचे आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, किती पटकन आपली ही मिठाई तयार झाली आहे आणि खरंच सांगते, खूप सुंदर ही मिठाई खायला लागते. आणि आता ही मिठाई थंड होण्यासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. आपली मिठाई थंड होत आहे तोपर्यंत आपण उरलेल्या मिश्रणापासून उरलेली दोन्ही मिश्रणे वाट्यांमध्ये काढून घेतली आहेत आणि इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. आता या मोदकाच्या साच्यांना तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मोदक पटकन निघले जातात, या साच्याला चिकटून बसत नाहीत. आणि आता सुरुवातीला आपल्याला या चॉकलेटी कलरचे मिश्रण घालायचे आहे.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि बघा, हे असं काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय सुंदर आपला मोदक तयार झाला आहे. पद्धतीने सर्व मोदक बनवून घेणार आहे. तर बघा, इथे माझे सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत आणि एवढ्या मिश्रणामध्ये 6 मोदक बनले आहेत. तर बघा, इथे आपली मिठाई थंड झाली आहे आणि आता आपण ही मिठाई कट करून घेणार आहोत. तर इथे मी चौकोनी मिठाई कट करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही मिठाई कट करून घ्या. तर माझ्या मिठाई कट करण्यावरूनच तुमच्या लक्षात आले असेल की आपली मिठाई किती मऊसूद छान तयार झाली आहे. त्यानंतर आता एक पीस आपण काढून पाहणार आहोत. वाव, तर बघा, अतिशय सुंदर आपली मिठाई दिसत आहे आणि खूप छान मिठाई तयार झाली आहे. तुम्ही या मिठाईला काय नाव द्याल? तर बघा, सहज ही मिठाई प्लेटमधून निघत आहे. त्यासाठीच मी तुम्हाला म्हटले होते की याला बटर पेपरची गरज नाही, ही मिठाई सहज प्लेटमधून बाहेर निघते. तर मी हे सर्व पीस बाहेर काढून घेणार आहे. तर बघा, सर्व मिठाई प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि अतिशय सुंदर आपली मिठाई तयार झाली आहे आणि खायला तर खूप छान लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिलं, 1 वाटी तांदळामध्ये आपली कमीत कमी 1.5 किलो मिठाई बनवून तयार झाली आहे. मोदक व ही मिठाई पकडून सहज 1.5 किलो मिठाई असेल. तर जास्त पैसे खर्च न करता अशी घरी कमी किमतीमध्ये कमी पैशामध्ये मस्त अशी पेढ्याच्या चवीची मिठाई नक्की बनवून बघा. तर तुम्हाला मी यातील एक पीस तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, अतिशय मऊसूद आपली ही मिठाई तयार झाली आहे आणि खूप कमी वेळात बनवून ही मिठाई तयार होते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि या गणपतीला आजच अशी मिठाई व मोदक नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.